नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लक्ष्मी निवास ही मालिका सध्या वेगवेगळ्या ट्विस्टमुळे गाजते. या मालिकेतून अभिनेत्री दिव्या पुगावकर ही पुन्हा एकदा जान्हवीच्या भूमिकेत प्रेक्षकांची मने जिंकत आहे. मात्र अशातच जान्हवी म्हणजेच अभिनेत्री दिव्या पुगावकर ही आता मालिकेतून ब्रेक घेणार आहे. यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे दिव्या आता लवकरच खऱ्या आयुष्यात अक्षय घरतसोबत लग्नबंधनात अडकणार आहे. नुकतंच तिच्या लग्नाअगोदरच्या विधींना देखील सुरुवात झाली आहे. तर याच कारणामुळे दिव्याने लक्ष्मी निवास मालिकेच्या शूटिंगमधून फक्त काही दिवसांसाठी सुट्टी घेतली आहे. लग्नानंतर पुन्हा ती मालिकेच्या शूटिंगला सुरुवात करणार आहे. तर तुम्हाला अभिनेत्री दिव्या पुगावकर आवडते का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.